फक्त सोडून आहे ना, मागे बसा. थोडस पुढे येऊन बसा, म्हणजे आपला हॉल भरून वाटेल.
सर्व बहुजन महापुरुषांना आपणा समक्ष विनम्र अभिवादन, त्रिवार अभिवादन. मूकनायक मैत्री संघ आणि संघनायक न्यूज यांच्या वतीनं मूकनायकचा आणि संघनायकचा वर्धापन दिन म्हणजे मूकनायकला एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला एकशे पाच वर्ष पूर्ण होणार आहे. त्यानिमित्तानं आणि संघनायक न्यूजचा आठवा वर्धापन दिन आहे, या निमित्तानं या दोन्हीही वर्धापन दिनाला मी शुभेच्छा देतो. साथियो, विचार मंचावरील सर्व सन्माननीय आणि विचार मंचाच्या समोर बसलेल्या सर्व प्रबुद्ध बांधवांनो, तुम्हाला माझा क्रांतिकारी जय भीम. साथियो, विचार मंचावरील सर्व सन्माननीय मंडळींनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आदरणीय शिवव्याख्याते फुले शाहू आंबेडकर चळवळीचे प्रवक्ते आदरणीय संजयजी भालेराव सर यांनी आपल्या गोड वाणीतून आपल्याला फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवरायांचा इतिहास सुद्धा उलगडून दाखवलेला आहे. मी इतिहासाकडे बिलकुल जाणार नाही, कारण आजचा कार्यक्रम पत्रकारितेचा आहे, त्यामुळे मी केवळ पत्रकारितेबद्दल बोलणार आहे. मग तुम्ही असं म्हणचाल, तुम्ही पत्रकारितेबद्दल बोलण्यासाठी तुम्ही ऑथराइज आहात का? कारण पत्रकारितेवरती बोलण्यासाठी ऑथराइज व्यक्ती असावा लागेल, पत्रकारितेचं नॉलेज असायला पाहिजे. तर मी आपल्या इतकं मला ज्ञान नक्की नाही, परंतु मी मास्टर इन जर्नलिझम आहे आणि अमरावती युनिव्हर्सिटीमधून मी डिस्टिंक्शन मधला विद्यार्थी आहे. फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये गेली पं महाराष्ट्रामध्ये मी चार वेळा स्वतः फिरलेलो आहे. महाराष्ट्राचे साडेतीनशे तालुके मी स्वतः पिंजून दोन वेळा काढलेले आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा दोन वेळा फिरलेलो आहे. छत्तीस जिल्हे चार वेळा फिरलेलो आहे आणि अठ्ठेचाळीस लोकसभा चार वेळा मी फिरलेलो आहे. दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस सलग चार वर्ष या सगळ्या महारा सगळ्या महाराष्ट्रातील लोक त्याला साक्ष आहे. मी स्वतः सहा सहा महिनं घर घरापासून दूर राहून अगदी समाजासाठी, म्हणजे मी म्हणत नाही समाजासाठी आम्ही काम करतोय, ते आमचं कर्तव्य आहे. आम्ही समाजासाठी काम करत नाही तर समाजामध्ये विचारधारा पेरण्याचं काम करतोय. एक आहे समाजासाठी काम करणारे समाजसेवक असतात, आम्ही समाजसेवक नाही. पुन्हा एकदा क्लिअर करतो, आम्ही प्रचारक आहोत. आणि मी प्रचारक फुले शाहू आंबेडकर शिवरायांच्या विचाराचा प्रचारक आहे, अण्णाभाऊंच्या विचाराचा प्रचारक आहे, उमाजी राजांच्या विचाराचा प्रचारक आहे, अहिल्या देवींच्या विचाराचा प्रचारक आहे, मुक्ता साळवेच्या फातिमा बीबी शेख शेख मॅडमच्या विचाराचा प्रचारक आहे. याचा मला जास्त अभिमान आहे. साथियो, आपण जर बघितलं असेल तर यांनी पहिल्यांदा नाव दिलंय की मूक नायक.
मग बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा हा मुकनायक नेमकं काय आहे? आंबेडकरी चळवळीमधल्या बोटावर मोजण्यासारख्या लोकांना माहीत असू शकतंय की मुकनायकचं महत्व माहीत असू शकतंय. अनेक लोक माझ्यापेक्षा विद्वान इथं बसलेले आहेत, अनेक डॉक्टर मंडळी आहेत, अनेक वकील, अनेक प्रोफेसर मंडळी आहेत, माझ्यापेक्षा स्टेजवरती विद्वान आहेत, त्यांना समाजाचा अनुभव आहे. तुम्ही सुद्धा समाजाचे आरसा आहात, तुम्ही समाजाचं वाचन केलेलं आहे. परंतु मूकनायकचा जेवढा प्रचार प्रसार समाजामध्ये व्हायला पाहिजे होता, विष्णू दादा, समाजाचा प्रचार प्रसार व्हायला पाहिजे होता, तो खऱ्या अर्थाने केलाच नाही, तो झालाच नाही. अनेक पत्रकार बहुजन समाजामधले जास्त पत्रकार आहेत, संपादक कमी आहेत. तुम्ही जर बघितलं असेल, भारतातला जो मीडिया आहे याला काही लोक गोदी मीडिया म्हणतात, काही लोक मोदी मीडिया म्हणतात. हे दोन्ही शब्द गलत आहेत. हा गोदी मीडिया बी नाही, हा मोदी मीडिया बी नाही. या मीडियाचं नाव आहे ब्राह्मण बनिया मीडिया. याचं का म्हणलं? याचे सगळे मालक बनिया आणि सगळे संपादक ब्राह्मण आहेत. आणि आम्हाला ते शिकवलं जात आहे की महाराष्ट्रामध्ये पहिलं मराठी वृत्तपत्र कोणतं असेल तर आमचं सगळे लोक सांगतात दर्पण. काय सांगतात लोक? दर्पण. मी बरं बोलणारा वक्ता नाही बरं का. तुम्हाला असं वाटेल की तुमच्या कानाला गोड लागावं म्हणून मी बोलणारा वक्ता, बिलकुल नाही. मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. मी वक्ता नाही, मी प्रचारक आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, वक्ता कोण असतो? वक्ता तो असतो, आज सासवड झालं तर उद्या पुरंदर, पुरंदरमध्ये कोणतं गाव मिळेल याची वाट बघणाऱ्या व्यक्तीला वक्ता म्हणतात. अरे नंतर वाजवा, समजून घ्या. वक्ता कोण असतो? जो एका गावातलं भाषण दिल्यानंतर सर दुसऱ्या गावात मला वेळ येईल भाषणाची, त्याची वाट बघत बसणाऱ्या व्यक्तीला वक्ता म्हणतात. कदाचित पहिल्यांदा ऐकत असाल हे. प्रचारक कोण आहे? आज एक गाव झाल्यानंतर उद्या दुसऱ्या गावात जातो, त्याला प्रचारक म्हणतात. मी वक्ता नाहीये, मी या विचाराचा प्रचारक आहे. आज जे पत्रकार तुम्हाला दिसतायत, समाजामध्ये दोन गोष्टी सर इतक्या वाढतायत, इतक्या झपाट्याने वाढतायत अमोलजी. दोन गोष्टी समाजामध्ये झपाट्याने वाढतायत, कोणत्या नीट ऐका. एक वेगवेगळी सामाजिक संघटना आणि दुसरे वेगवेगळे युट्यूब चॅनल. ते कसे वाढतायत? माफ करा, ते असे वाढतायत जशी कुत्र्याची छत्री उगवते.
पावसाळ्यामध्ये तसे वाटतात. मग आज संघनायकचा आम्हाला आठवण का होते? संघनायकच्या चॅनलच्या अगोदर दुसऱ्या आंबेडकरी समाजामध्ये, फुले शाहू समाज आंबेडकरी समाजामध्ये दुसरे चॅनल नाहीत का? आणि जर ते असतील चॅनल, मग त्यांनी मूकनायक रुजवण्याचं काम का केले नाही? आमचा पत्रकार आज काय करत आहे? बरं चला मी तुम्हाला अजून एक वेगळी व्याख्या सांगतो, कदाचित तुम्ही ऐकली नसेल. पत्रकार म्हणजे काय? आता मी जर विचारलं पत्रकार म्हणजे काय, तर तुम्ही डोक्याला हात लावता, आपण सगळेच पत्रकार. पत्रकारांना प्रश्न विचारा, पत्रकार म्हणजे काय? ते काय सांगेल? जे पडद्यावर दिसतंय ते बघून लिहिणं म्हणजे पत्रकार. आहे का सर अशी व्याख्या? पत्रकार म्हणजे काय माहितीये? पडद्यावरती जे दिसतंय ते बघून लिहिणं याला वार्ताहर म्हणतात, पत्रकार नाही. जे डोळ्याला दिसतंय ते बघून जो लिहितो त्याला वार्ताहर म्हणतात. पत्रकार त्याला म्हणतात जे दिसत नाहीये, जे पडद्याच्या पाठीमागे त्याला पडद्यावर आणतो त्याला पत्रकार म्हणतात. पडद्याच्या पाठीमागे आहे त्याला पडद्यावरती आणतो, ज्याची चर्चा त्याला चर्चेत आणतो, ज्याला हाईड केलं जातं त्याला हायलाइट करतो, त्याला पत्रकार म्हणतात. हे बऱ्याच पत्रकारांना सुद्धा माहिती माहिती नाही. म्हणून पत्रकार बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे, पत्रकार कसा असला पाहिजे. पत्रकार त्याला म्हटलं पाहिजे, सरकारला जी बातमी छापू नको वाटते, जी बातमी सरकार दडवायचा प्रयत्न करते, तीच बातमी तुम्ही छापता म्हणजे तो पत्रकार. आता कसं झालंय? आता पत्रकार सुद्धा वाटले, तो पत्रकार वाटले, हा पत्रकार काँग्रेसचा, हा पत्रकार राष्ट्रवादीचा, हा पत्रकार सेनेचा, हा पत्रकार मनसेचा, हा पत्रकार बीजेपीचा. पत्रकार अमोल लोंढे साहेब आहेत आमचे संपादक, यांनी सांगितलं, त्यांनी बोलताना असं म्हटलं की पत्रकार काय असला पाहिजे, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. खरं सांगा, इमानदारीने सांगा, आपल्या भागातल्या पत्रकाराकडे बघून वाटतंय का की हा लोकशाहीचा चौथा खांब आहे? इमानदारीने सांगा, हे रेकॉर्ड होत आहे. मी मी जे स्वतः जिम्मेदार आहे, मी कॉन्शियस माइंड मध्ये बोलतोय, मी हवेत बोलत नाही. आपल्या पत्रकाराकडे बघून वाटतंय? पत्रकार बघितलं पाहिजे, अरे हा समाजाला न्याय देऊ शकतो. जसं आता कांबळे साहेबांबद्दल अनेक लोकांनी व्यक्त केलं, त्यांना वाटतंय अरे हा व्यक्ती धडपडतोय, आज ऐंशी पुरस्कार, पण एका जातीला नाही, एका समाजाला नाही, एका वर्गाला नाही. मला वाटतं शेतकऱ्यांना पुरस्कार काढले, विद्यार्थ्यांना पुरस्कार आहे, महिलांना पुरस्कार आहे, युवा वर्गाला पुरस्कार आहे, प्रोफेसरांना पुरस्कार आहे, डॉक्टरांना पुरस्कार आहे, इंजिनियर लोकांना पुरस्कार आहे, शिक्षकांना पुरस्कार आहे. सर, आमच्याकडे नवीन खेळ आले, आदर्श शिक्षक पुरस्कार. आता मला खरं सांगा सर, तुम्ही समोर आहे, जो शिक्षक आदर्श नाही त्याला शाळेत का घेतलं? म्हणजे तुम्ही नंतर ठरवणार का आदर्श आहे तो? बर, ज्याला पुरस्कार दिला तो आदर्श, आणि बाकीचे त्यांना काय वाटेल, झाला मी आदर्श नाही वाटत. शिक्षक असतील इथं, एकालाच तुम्ही आदर्श म्हटला, बाकी काय म्हणतील, मी आदर्शाच्या यादीत नाही वाटत.
श्रीकांत सर, आता आदर्श बंद आहे, गुणवंत.
गुणवंत पुरस्कार नेमा. आदर्श म्हणून तुम्ही त्या शिक्षकावरती गालबोट लावता. शिक्षक आदर्श, त्याचं ट्रेनिंग होतं. पूर्वी दोन वर्ष व्हायचं, आता मला वाटतं अडीच वर्ष काय तर केले, बरोबर आहे का? डीएड ला किती वर्ष आता? दोन वर्ष आहे ना सर? दोन वर्ष ट्रेनिंग घेऊन आलेला व्यक्ती आदर्श नसतो का? म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, पत्रकारितेमध्ये पत्रकारांनी भान ठेवून लिहिलं पाहिजे, भान ठेवून बोललं पाहिजे. मी इतिहासाकडे जाणार नाही.